खंडनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी शिवानंद राजमाने यांच्या डाळिंबास जत मार्केट यार्डमध्ये लागला एकशे एकोणीस रुपये एका किलोस उच्चांकी दर. खंडनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी शिवानंद राजमाने यांच्या डाळिंबास जत येथील मार्केट यार्डमध्ये झालेल्या डाळिंबाच्या सौद्यामध्ये एका किलोस एकशे एकोणीस रुपये उच्चांकी दर लागला असून जवळजवळ तीन एकर या शेतकऱ्याची बाग आहे. तीन एकर बागेतून वीस लाखाचे उत्पन्न या शेतकऱ्याने काढलेले आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यातील अनेक शेतकरी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती आपल्या बागा या ठिकाणी फुलवलेल्या आहेत. बागा फुलवत आपला आर्थिक स्तरसुद्धा या शेतकऱ्यांनी उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवानंद राजमाने, राहणार खंडनाळ, यांनी गेल्या आठ ते दहा वर्षापासून आपली डाळिंबाची बाग या ठिकाणी घातलेली आहे. या डाळिंबासाठी ते शेणखत वापरतात, लेंडी खत, स्लरी व जीवामृत वापरून अतिशय चांगल्या पद्धतीनं ही बाग त्यांनी आणलेली आहे. सेंद्रिय शेती या निमित्तानं त्यांनी करत अगदी जत तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकातील शेतकऱ्यांना एक वेगळा प्रयोग त्यांनी या जत तालुक्याच्या खंडाळ गावामध्ये केलेला आहे. त्यांचे डाळिंब बघण्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटकातील अनेक शेतकरी सध्या येताना दिसत आहेत. जत येथील मार्केट यार्डमध्ये काल झालेल्या डाळिंबाच्या सौद्यामध्ये त्यांना एकशे एकोणीस रुपयेचा उच्चांकी दर मिळालेला असून त्यांच्या बागेमध्ये सुद्धा एकशे पन्नास रुपये किलोने त्यांचे डाळिंब या ठिकाणी कलकत्ता असेल किंवा संपूर्ण दिल्ली मार्केट असेल या ठिकाणी गेलेले आहेत. त्यामुळे लाखो रुपये मिळवून देणारे अगदी हे शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचं पीक म्हणून याकडे ते सध्या पाहतात.
ए साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट रुपये, सदुसष्ट, अडुसष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, शहात्तर रुपये करा, शहात्तर रुपये बी एफ सी. ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, एक सौ एक रुपये, एक सौ दोन रुपये, एक सौ दोन रुपये, एक सौ दोन रुपये करा बी एफ सी. एक सौ दस, एक सौ ग्यारह रुपये, एक सौ बारह, एक सौ ग्यारह, एक सौ बारह, एक सौ तेरह, एक सौ चौदह, एक सौ पंधरा, एक सौ सोळा, एक सौ सतरा, एक सौ अठरा, एक सौ एकोणीस, एक सौ एकोणीस रुपये करा बी एफ सी.
माझं नाव शिवानंद रामगोंडा राजमाने. माझे गाव खंडनाळ. मी डाळिंब क्षेत्रामध्ये येऊन दोन हजार बारा बारापासून मी डाळिंब शेती करतो. हे आजकाल डाळिंब शेती असं झालेलं आहे की गोरीगरिबांचा सोन्याचा दिवस आहे आणि डाळिंब हा शेती सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडण्यासारखा आहे आणि या शेतीमुळे पूर्ण लो- अ, माणसांचं जीवनशैली बदलण्याचा मार्ग आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी डाळिंब हा शेती केलं पाहिजे असं आम्ही जे- आता तरुण शेतकऱ्यांना असं माझं आवाहन करतो. आणि डाळिंब शेती हे कसं आहे, अ, सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडण्यासारखं आहे आणि अ, गोरगरिबांना गरिबीतून वर काढण्याचा मार्ग म्हणजे एकच मार्ग आहे डाळिंब शेती. आणि आजकाल सुशिक्षित लो बेरोजगारांनी काय करायला, नोकरी नोकरी म्हणतात. नोकरी पुणे मुंबईसारखी ज- ठिकाणी जाऊन त्यांना खचून दहा ते पंधरा हजारमध्ये त्यांना महिना काढावा लागतो. आणि डाळिंब शेती जर करत असाल त्यांना मिनिमम महिन्याला पन्नास साठ हजारपर्यंत त्यांना पेमेंट मिळू शकतो. आणि या शेती शेतीकडं सर्व तरुण पिढीने वळावं आणि शेती ही स- स- मा- महाराष्ट्र हा कसा आहे, कृषीप्रधान देश असल्यामुळं शेतीला प्राधान्य प्रथमतः असे आणि दुसऱ्यांदा म्हणलं तर नोकरी आणि तिसरा हा व्यवसाय असं झालेलं आहे. यासाठी शेती करणं हे योग्य आहे. सर्व तरुणांनी शेतीकडे वळावं एवढंच माझं विनंती आहे.
तुमचे किती एकर डाळिंब आहेत?
तीन एकर डाळिंब आहे.
बर, कुठल्या कुठला आहे डाळिंब?
हा हा रे रेग्युलर केसर आहे.
केशर आहे. किती वजन आहे त्याचं एकाच?
हे वजन सहाशे ते सातशे ग्राम होतं.
सातशे ग्रॅम आहे. बर, आता ह्या वर्षी किती लाखापर्यंत निघाला ॲव्हरेज?
आता पंधरा ते अठरा लाखपर्यंत झालेलं आहे.
हां,
अजून तीन ते चार लाख रुपये होईल असा अंदाज आहे.
बर, एकूण किती झाड आहेत?
एकूण आमचे आठशे झाड आहे.
सेंद्रिय शेतीचा वापर करता काय?
सेंद्रिय शेती.
काय काय टाकताय?
सेंद्रिय शेती आम्ही शे- शेणखत जास्तीत जास्त शेण शेणखत वापर करतो आणि जीवामृत सलरी बनवतो आणि सरकी पेंडाची सलरी पण सोडतो आम्ही याला आणि सेल, गोमूत्र, ताक, गूळ असं सलरी बनवून सोडतो.
छाटणी झाल्यापासून किती दिवस काम करावं लागतं शेतात?
छाटणी झाल्यापासून सहा महिनेपर्यंत.
सामान्य. दररोज औषध मारावं लागते काय?
नाही, फक्त चार ते पाच दिवसातून एक दोन महिने मारावं लागतं. नंतर ना अर्धा दिवसातून एक स्प्रे दिलं तरी चालतं.
हां, पाणी किती दिवसातून सोडावं लागतं?
पाणी एक आड एक दिवस सोडावं लागतं.
सोडावं लागते compulsory. Okay.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.